तर आत्ता गौरी गणपतीची तयारी आमची सुरू झाली, फराळ बनवायला वगैरे. पण आज वैभव इकडे यायला लागला होता, कारण ना त्याला थोडंसं डेकोरेशनचं साहित्य घेऊन यायला सांगितलं होतं. म्हणजे थीम आम्ही करत असतो, पण त्याच्यामागे त्याचं पण कष्ट असते. तर तो आता घेऊन यायला लागला आणि आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते बघा तो कसं साहित्य घेऊन आला बाईकवरती ते.
अच्छा काम लगा.
हा? <laughs> धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, मंडळ आभारी आहे. <laughs> चला.
असं धरून आणले सांगू.
मग नत करायचं नाही वैभवचा. वैभव मन की बास.
जेवण कसं आहे? जेवण.
अरे दिचल का पिशवी घ्यायला तर पुढे येते. महालक्ष्मीची थीम तर मी करत असते, पण मला ना काही साहित्य जर लागणार असेल ना तर वैभव आणून देतो. म्हणजे नेहमीच बरं का, असं जास्त काही कमी जास्त असेल की त्याला सांगितलं फोन करून तर तो लगेच घेऊन येतो. आणि तुम्ही बघितलं की ह्या वर्षीची जी महालक्ष्मीची आपली थीम होती ती चंद्रकोर आपण केली होती की नाही डोहाळ्या जेवणासाठीची, तर ती चंद्रकोर मला बनवायची होती. आणि त्याचा जो थर्माकॉल आहे ना तो फक्त थर्माकॉल देण्यासाठी, आणि मी काही साड्या पिको फॉलला दिल्या होत्या तर ते देण्यासाठी तो तिथून इथं आला होता माझ्याकडे. आणि मला हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, कारण बाकी सगळं डेकोरेशन थीम सगळं दिसतं, पण त्याच्या मागे ह्याचीसुद्धा खूप सारी.